हिंदी सिनेसृष्टीतलं एक असं मराठी नाव, या नावाशिवाय हिंदी सिनेसृष्टीचा सोनेरी इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. हे नाव म्हणजे v shantaram. दो आखे बारा हात, अमर भूपाळी, झनक झनक पायल बाजे, pinjra, नवरंग यांसारख्या हिंदी चित्रपटांनी तमाम हिंदी रसिकांचं मनोरंजन करणारे v shantaram यांना पद्मविभूषण या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. पण शेवटच्या दिवसात या ज्येष्ठ कलाकाराचे खूप हाल झाले. या ज्येष्ठ कलाकाराचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळात 1901ला कोल्हापूरमध्ये झाला. v shantaram यांचं संपूर्ण नाव शांताराम राजाराम वनकुंद्रे. त्यांचे वडील जैन होते तर आई हिंदू. मास्टर विनायक यांचे ते दूरचे भाऊ होते. ते 20 वर्षाचे असतानाच त्यांचं 12 वर्षाच्या विमलाबाई यांच्याशी अरेंज मॅरेज करून दिलं गेलं. त्यातून त्यांना प्रभात कुमार हा मुलगा झाला. प्रभातचं नाव पुढे जाऊन त्यांनी आपल्या कंपनीला दिलं. नंतर त्यांना मधुरा आणि चारुशीला या दोन मुली झाल्या. पुढे त्यांनी जयश्री यांच्याशी लग्न केलं. त्यांच्यापासून त्यांना राजश्री आणि तेजश्री या दोन मुली झाल्या. पण हे लग्न फार काही काळ टिकलं नाही. 15 वर्षांतच त्यांचा घटस्फोट झाला. यानंतर v shantaram यांनी लोकप्रिय अभिनेत्री संध्या यांच्याशी लग्न केलं. शांताराम यांना 3 बायका आणि 7 मुलं होती, पण संध्या यांच्यापासून त्यांना मूल झालं नाही. त्यांची पहिली पत्नी विमलाबाई यांचं 1996ला तर जयश्री यांचं 2003ला निधन झालं. संध्या म्हणजेच विजया देशमुख यांचं 2025ला निधन झालं. v shantaram हे कोल्हापूरवरून हुबळीला आपल्या कुटुंबियांसह राहायला गेले होते. त्यावेळी ते आर्थिक संकटात सापडले होते. या काळात त्यांनी रेल्वे वर्कशॉपमध्ये देखील काम केलं. त्यावेळी त्यांना पर दिवसाला 8 आणे पगार मिळायचा. या काळात त्यांनी दादासाहेब फाळके यांचे चित्रपट बघितले आणि ते प्रेरित झाले आणि प्रचंड मेहनत करून त्यांनी हिंदी सिनेसृष्टीत स्वतःचं नाव कमावलं आणि एकापेक्षा एक हिट चित्रपट देत या सिनेसृष्टीला खूप काही दिलं. पण या कलाकाराचा शेवट खूपच दुःखद होता. शेवटच्या काळात या कलाकारापासून मुलं दूर झाली. बायकोनं पैशासाठी लग्न केलं असं म्हटलं गेलं. मणक्याचं हाड मोडलं, विस्मृतीत गेले, अशा अनेक गोष्टी झाल्या. हो, हे खरंय. जयश्री यांना तिसरं अपत्य झाल्यानंतर v shantaram यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याच्यामुळे संध्या यांना मुलं झाली नाहीत. पण संध्या यांनी v shantaram यांच्या सर्व मुलांना स्वतःची मुलं मानलं. v shantaram दररोज त्यांच्या स्टुडिओची फेरी मारायचे. एक दिवशी अशीच फेरी मारत असताना ते पडले आणि त्यावेळी त्यांचं मणक्याचं हाड तुटलं. त्यानंतर ते खूप अशक्त झाले. त्यांनी खाणं पिणं सोडलं. बेशुद्धीच्या अवस्थेत देखील ते सगळ्यांना ऑर्डर द्यायचे. लाईट लावा, लाईट, कॅमेरा, ॲक्शन अशा अनेक ऑर्डर्स ते द्यायचे. या काळात संध्या या त्यांच्याजवळ होत्या. एकदा तर संध्या यांच्या हातातच v shantaram यांनी उलटी केली. संध्यांना पैशासाठी लग्न केलं म्हणून अनेकांनी अपमानित केलं, पण या संध्यांनीच v shantaram यांचा सांभाळ केला.
1990ला v shantaram हे काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या अंत्यसंस्काराला त्यांच्या तिन्ही पत्नी हजर होत्या. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची पहिली पत्नी विमल यांनी अंथरूण पकडलं. त्यांचंही निधन झालं. शांताराम यांनी आपल्या बायकोला सोडलं असेल, घटस्फोट घेतला असेल तरीसुद्धा सगळ्यांची आर्थिक तजवीज करून ठेवली होती. विमल यांच्या आजारपणात देखील त्यांचा खर्च राजकमल स्टुडिओ उचलत होता. v shantaram आपल्या चित्रपटांइतकेच वैयक्तिक कारणांमुळे देखील कायम चर्चेत राहिले. त्यांच्या निधनानंतर 2025ला संध्या यांचं देखील निधन झालं आणि हिंदी सिनेसृष्टीतील एक सोनेरी पर्व संपलं. तर मग तुम्ही v shantaram यांचे कोणते चित्रपट पाहिले आहेत? त्यांच्या चित्रपटातली कोणती गाणी तुमच्या खूप आवडीची आहेत हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.